चिपळूण येथील DBJ महाविद्यालयाच्या कोसळलेल्या संरक्षण भिंतीच्या ढिगाऱ्याखाली सापडून सिद्धांत प्रदीप घाणेकर या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दापोली येथील देगाव हे सिद्धांत याचं गाव. सिद्धांत हा तालुक्यातील वाकवली येथील घोले हायस्कूलचा माजी विद्यार्थी होता. सिद्धांत याचे कॉम्प्युटर इंजिनियर होण्याचे स्वप्न होते. वाकवली हायस्कूलमधील हुशार विद्यार्थी म्हणून सिद्धांत शिक्षकांमध्येही लाडका होता. पण निष्ठुर नियतीने डाव साधला आणि सिद्धांतचे इंजिनियर होण्याचे स्वप्न अधुरेच राहिले. सिद्धांत हा कॉलेजमध्ये एंट्री करत असताना किंवा बाहेर पडत असताना हा सगळा दुर्दैवी प्रकार घडला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ग्रामीण भागातील असलेला सिद्धांत हा परिसरात हुशार आणि प्रामाणिक विद्यार्थी म्हणून सगळ्यांचा लाडका होता. सिद्धांत याचे वडील भारतीय सैन्यातून निवृत्त झाले आहेत, तर आई ही गृहिणी आहे. सिद्धांतचा मोठा भाऊ ओंकार हा भारतीय सैन्यात सेवेत आहे. तो गावी आला आहे. ओंकार याचं लग्न ठरलं आहे. याच आनंदात सगळं कुटुंब होतं. सिद्धांतच्या भावाचा लग्नासाठी मुलगी पाहण्याचा कार्यक्रम हा रविवारी होता. गेल्या आठवड्यातच तो घरी आला होता. रविवारी दादाच्या कार्यक्रमासाठी घरी येतो असं शेजारच्या काकांना सांगून गेला, तो परतच आला नाही. सिद्धांत याचं ते सांगणं दुर्दैवाने अखेरचं ठरलं. सिद्धांतच्या मृत्यूची धक्कादायक बातमी गावात कळताच सर्वांनाच धक्का बसलाय. परिसरातून मोठी हळहळ व्यक्त केली जाते.